भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वीच्या काळातली ही गोष्ट. तेव्हा आई वडिलांचं छत्र नसलेला एक मुलगा मनामध्ये शिक्षणाची आस घेऊन इस्लामपुरात आला. इस्लामपुरात हा मुलगा वार लावून जेवण करायला लागला. हुशारीच्या बळावर त्यानं अकरावीमध्ये धामणस्कर पारितोषिक मिळवलं आणि पुढच्या शिक्षणासाठी तो कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजमध्ये दाखल झाला. निवासाची सोय मराठा बोर्डिंगमध्ये झाली होती. पुढं हा मुलगा डॉक्टर अप्पासाहेब पवार यांच्या संपर्कात आला. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू डॉक्टर अप्पासाहेब पवार म्हणजे शाहू, फुले आणि आंबेडकर यांच्या विचारांची जाणीव ठेवून आयुष्यभर गरीब विद्यार्थ्यांसाठी झटलेले गुरुवर्य. हा पोऱ्या त्यांच्या घरी दूध घेऊन जाणं, कब्बशा धुवून देणं अशी पडेल ती कामं करायला लागला. कमवा आणि शिका ही गोष्ट त्यानं अंमलात आणली. डॉक्टर अप्पासाहेब पवार यांनी या मुलाला आपला मानसपुत्र मानलं. त्याच्या शिक्षणात त्यांनी जातीने लक्षही घातलं आणि हाच मुलगा पुढे जाऊन शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे या नावाने ओळखला जाऊ लागला. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे संस्थापक म्हणून आज बापूजी साळुंखे यांना ओळखण्यात येतं. rayat shikshan sanstha पाठोपाठ महाराष्ट्रात सर्वाधिक शिक्षण संस्था या स्वामीच्या असल्याचं सांगण्यात येतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अंदाजे तीनशे सत्तरहून अधिक शिक्षण संस्थांमार्फत स्वामीचा पसारा व्यापलेला आहे. त्यामुळे ही गोष्ट आहे शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे यांच्या संघर्षाची आणि स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या स्थापनेची. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. बापूजी आता सातवी पर्यंत रामापूर इथं शिकले. या वयात त्यांचं आई वडिलांचं छत्र हरपलं. पुढे ते इस्लामपूरला आले. अकरावी पर्यंत शिक्षण पूर्ण करून ते कोल्हापूरला गेले. कोल्हापूरच्या सहवासात त्यांची ओळख झाली ती अप्पासाहेब पवार यांच्यासोबत. त्यांच्या पाठिंब्यातनं ते मराठी आणि संस्कृत विषयाचं सखोल ज्ञान घेऊन पहिल्यांदा बी ए झाले आणि पुढे ते बी टी झाले. एकोणीसशे चाळीस साली त्यांचा विवाह सुशीला देवी यांच्यासोबत झाला. या काळात ते सोंडूर संस्थांच्या घोरपडे घराण्याचा इतिहास लिहिण्याची जबाबदारी सांभाळत होते. वास्तविक पाहता ही जबाबदारी डॉक्टर अप्पासाहेब पवार यांच्याकडे होती. मात्र आपल्या व्यस्ततेमुळे त्यांनी ही जबाबदारी बापूजींकडे दिलेली. लग्न होऊन बापूजी सोंडूर इथंच मुक्कामी राहायला लागले. सोंडूरच्या यशवंतराव घोरपडे यांनी बापूजींना राजपुत्राचं राजगुरुपद बहाल केलं. दरम्यानच्या काळात भारताचा स्वातंत्र्य लढा हा आकाराला येत होता. प्रतिसरकार हे सांगली आणि सातारा भागात धुमाकूळ घालत होतं. एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधींच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन बापूजी भूमिगत झाले. भूमिगत होऊन ते क्रांतिकार्याला त्यांनी सुरुवात केली. बॅरिस्टर नाथ पै, नागनाथ अण्णा नायकवडी, जी डी लाड असे सहकारी त्यांना या लढ्यात लाभले. एकोणीसशे पंचेचाळीस साली साने गुरुजींच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. karmaveer bhaurao patil आंच्या शैक्षणिक कार्याला मदत म्हणून या बैठकीत एक लाखांचा निधी गोळा करण्याचं धोरण आखण्यात आलं. त्यावेळेला बापूजी साळुंखे यांच्याकडे विद्यार्थी काँग्रेसची जबाबदारी होती. बापूजींनी हा निधी गोळा करण्यात सिंहाचा वाटा तर उचललाच, पण पुढचं सगळं आयुष्य हे karmaveer bhaurao patil यांच्या रयतच्या कार्याला वाहून घेतलं.
कर्मवीरांची रयत वाढवण्यासाठी ते काम करायला लागले. कर्मवीरांनी त्यांची राहण्याची सोय सातारा इथंच केली. कर्मवीरांनी केलेल्या मदतीचा उल्लेख सांगताना सुशीला देवी म्हणतात की आजही आमच्या घरी कर्मवीरांनी दिलेली भांडी आहेत. बापूजी साळुंखे हे साताऱ्यात बोर्डिंगचे सुपरवायझर झाले. पुढे सयाजीराव हायस्कूलमध्ये ते शिक्षकही झाले. कर्मवीरांच्या रयतच्या रुकडी शाखेची जबाबदारी त्यांच्यावर आली आणि पुढे ते रुकडीला स्थायिक झाले. खरं तर तत्कालीन शिक्षण पद्धत म्हणजे शाळेसोबत विद्यार्थ्यांच्या बोर्डिंगची व्यवस्था, गाई म्हशींचा राबता आणि शेती असायची. रुकडी इथल्या शाळेचा कारभार बापूजी पाहायला लागले. बोर्डिंगच्या मुलांच्या जेवणाची जबाबदारी सुशीला देवी पाहायच्या. या काळात अगदी विद्यार्थ्यांना जेवण खाऊ घालण्यापासून ते अंघोळ घालण्यापर्यंतची सगळी कामं हे दोघे मिळून करायचे. पुढे एकोणीसशे पंचेचाळीसच्या काळात karmaveer bhaurao patil आणि बापूजी साळुंखे यांच्यात वैचारिक मतभेद झाले आणि मग तिथूनच स्वतंत्र शिक्षण संस्था काढण्याचा ध्यास हा बापूजींनी घेतला. सर्वश्री झांबरे, माने, काकडे, कुरणे यांच्यासोबत प्राथमिक बैठक होऊन संस्था स्थापनेचा निर्णय हा पक्का करण्यात आला. दिनांक एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न साली रामानंद भारती यांनी सुचवलेल्या नावाने श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना ही कृष्णा कोयनेच्या संगमावरील योगेश्वर मुरलीधराच्या मंदिरात करण्यात आली. हळूहळू स्वामी संस्था मोठी व्हायला लागली. ठिकठिकाणचे दानशूर व्यक्ती पुढे येऊन संस्थेला जागा द्यायला लागले. त्या काळात अनुदान नसल्यानं दहा पंधरा पैसे गोळा करून बोर्डिंग चालवलं जायचं. कोल्हापूरचे नगराध्यक्ष दादा हळदणकरांकडे बापूजींनी जुन्या बुधवारातील उकिरडे आणि अस्वच्छता असणारी जागा मागितली. हळदणकरांनी बापूजींना अन्य काही जागांचा पर्याय सुचवला. त्यावर बापूजी त्यांना म्हणाले, मला या जुन्या बुधवाराचा नवा बुधवार करायचाय. पुढे साडेतीनशेहून अधिक संस्था आणि अडीच ते तीन लाख विद्यार्थी संख्या असणारी संस्था असं स्वरूप स्वामीला मिळालं. शिक्षणावरील अढळ निष्ठा म्हणून त्यांना शिक्षण महर्षी, डॉक्टर्स ऑफ लेटर्स अशा पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. आज प्राचार्य अभयकुमार साळुंखे हे कार्याध्यक्ष म्हणून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर, प्राचार्य सौ शुभांगी गावडे सचिव श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर आणि कौस्तुभ गावडे सीईओ म्हणून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर हे सगळेजण ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार या त्रिसूत्रीवर संस्थेचा नावलौकिक हा पुढे घेऊन जातात. BolBhiduचा त्यांच्या शिक्षण कार्यास मानाचा मुजरा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.